स्वामी सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते आजच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आज खूप महत्त्वाची माहिती म्हणा किंवा खूप महत्त्वाच्या गोष्टी अशा मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. बऱ्याच ताईंच्या विनंतीवर की ताई आता आपले जे सण आहेत श्रावण महिन्यातले ते खूप छान पद्धतीने सगळ्यांची तयारी चालू आहे. सगळ्यांनी बऱ्याचशा गोष्टींच्याबद्दल आता ग गौरी, गणपती आणि अशा बऱ्याचशा गोष्टी येणार आहेत. त्याचबरोबर श्रावण महिन्यात सोमवार आहे, मंगळागौर आहे, बऱ्याचशा गोष्टी असतात, त्याची तयारी सगळ्यांची चालू आहे. आपल्या शॉपवर केशवनगर मुंढवा इथे आपल्या शॉपवर बऱ्याच ताईंची व्हिजिट चालू असते. गरज बऱ्याच जणांना असं असतं की इकडे यायचं, कन्सल्टेशन किंवा काही गोष्टी बघायच्या असतात किंवा काही गोष्टी बोलायच्या असतात, भेटायचं असतं, माझ्याशी गप्पा मारायच्या असतात, मला माझ्याशी काही शेअर करायचं असतं. त्यासाठी ताई इकडे येऊन येतात, भेटतात आणि खूप छान वाटतं, मलाही चांगलं वाटतं आणि त्याचबरोबर त्यांनाही तेवढंच मन मोकळं करता येतं. तर आजचा जो विषय आहे, आजचा हा जो विषय खूप महत्त्वाचा आहे, कारण आज खरं खरं तर मी खूप छोटाच व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, कारण हा व्हिडिओ खूप गरजेचा आहे. कारण येणाऱ्या श्रावण महिन्यात सगळ्यात मोठा सण जो मानला जातो तो म्हणजे राखी पौर्णिमेचा सण. आणि या राखी पौर्णिमेला आपल्या सर्वांचा सगळ्यात आवडता म्हणजे आपल्या बहिणींचा आवडता सण म्हणजे आपण राखी बांधली की आपल्याला काहीतरी गिफ्ट मिळतं, बरोबर? चला, गिफ्ट महत्त्वाचं नाही, पण ह्या नात्याला किंवा ह्या गोडव्याला जपण्यासाठी, भावा बहिणीच्या नात्याला छानपैकी एक गोडवा निर्माण करण्यासाठी आपण ही ही जी प्रोसेस आहे किंवा हे करत असतो. पण आपल्याला काय असतं ना की आपला भाऊ आहे, आपली बहीण आहे, ती सुखात राहावी, तिने आनंदात राहावं, त्याने ते त्याच्या लाईफमध्ये प्रगती करावी किंवा कुठलंही काम असू दे, जॉब असू दे, प्रमोशन असू दे, सॉरी जॉब असू दे, बिझनेस असू दे, तर जॉबमध्ये प्रमोशन, बिझनेसमध्ये अजून चांगली प्रगती किंवा व्यवसाय वाढीसाठी काही कार्य करता येईल का, अशा गोष्टी घरातले तर बघतच असतात. पण बहिणीचंही असतं की माझा भाऊ खूप मोठा व्हावा, भावाचं असतं की माझी बहीण सुखात राहावी, तिला सगळ्या गोष्टी मिळाव्यात. आणि हे या गोष्टीचं सगळं जे नवीन आपण म्हणू शकतो की या गोष्टीची आठवण, अगदी इमोशनल आठवण असं मी म्हणू शकते की राखी पौर्णिमेलाच होते. एरवी तर आपण आपल्या आपल्या कामात, आपण आपल्या आपल्या गोष्टीमध्ये अडकलेलोच असतो, पण हा दिवस फक्त भाऊ आणि बहिणीसाठी असतो. आता सगळ्यात महत्त्वाचं, राखी ही फक्त भावाने बहिणीला बांधाय सॉरी बहिणीने भावाला बांधायची का आपण अजूनही काही प्र पद्धतीने ते वापरू शकतो का? तर आज मी तुमच्यासाठी ना खूप महत्त्वाची म्हणजे क्रिस्टलच्या राख्या घेऊन आलेल्या आहे. बघा, मी तुम्हाला बऱ्याच वेळेस क्रिस्टलचे ब्रेसलेट सजेस्ट करत असते. आता हे जे ब्रेसलेट असतात ना, या, यामध्ये जी क्रिस्टल्स वापरली जातात ती क्रिस्टल ओरिजिनल कशी आहेत, ओरिजिनल आहेत की नाही कसं ओळखावं, हे मी बऱ्याच वेळेस तुम्ही जेव्हा माझ्या ऑफिसमध्ये किंवा शॉपवर येता तेव्हा मी तुम्हाला सांगत असते, समजून सांगत असते, त्याचा डेमो देऊन सांगत असते. कारण काय ना, आजकाल बाजारात अगदी सहाशे, सातशे, पाचशे रुपयापर्यंत सुद्धा भेटतात, पण ते सगळे प्लास्टिक असतात आणि त्याच्यामध्ये कोटिंग केली जाते आणि त्यानुसार काय होतं, आपली फसवणूक होते. आपलं काम फसवणूक करणं नाही, तर आपली का आपलं जे काम आहे, आपली जी जबाबदारी आहे ती म्हणजे तुम्हाला योग्य मार्गदर्शन देणे, तुमच्या गोष्टीसाठी, तुमच्या स्वतःच्या माहितीसाठी तुम्हाला काय लाभतं, तुम्हाला काय समजतं, तुम्हाला काय गरजेचं आहे हे सांगणं हे माझं काम आहे. तुम्ही माझ्याकडे या, माझ्याशी फोनवर बोला, मी तुम्हाला शंभर टक्के त्यासाठी गाईड करणार आणि करणारच. पण आता हे ब्रेसलेट ते आपण कायमस्वरूपी घालू शकतो. पण आता भावाला आपण आपण जेव्हा राखी बांधतो तेव्हा एक भावना असते मनात की माझा भाऊ हा खूप मोठा व्हावा किंवा खूप श्रीमंत व्हावा, त्याला सगळ्या सुखसुविधा मिळाव्यात. अशा पद्धतीने जर आपण साधी राखी बांधतो बघा, तर ती इकडे तिकडे पडते आणि त्याचा उद्देश जो आहे तो राखीच्या दिवशी होऊन जातो. पण मग त्याचं पुढे काय, किंवा त्याचा तो वापर करून त्याचा काही उपयोग करू शकतो का, किंवा त्याच्याने त्याच्या आयुष्यात काही बदल घडू शकतो का? तर नक्कीच आज आपण त्या पद्धतीच्या राखी आणलेल्या आहेत. त्यामध्ये तुम्हाला मी अगदी शॉर्टकटमध्ये, आज खूप मोठा व्हिडिओ नाही पण शॉर्टकटमध्ये आज व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे कारण त्यात माहितीच तेवढी आहे, तर तुम्हाला त्याच्यामध्ये शंभर टक्के गोष्टी आहे ज्या मिळणार आहेत. आता मी दोन्हीकडनं सांगणार आहे, भावाने बहिणीसाठी काय करावं आणि बहिणीने भावासाठी काय करावं. सगळ्यात पहिलं जे आहे, बहिणीला जेव्हा राखी बांधायची आहे तर तुम्हाला मी तीन प्रकारच्या राख्या, तीन ते पाच प्रकारच्या राख्या दाखवते. आता ही सगळ्यात पहिली जी राखी आहे ती आहे मनी मॅग्नेट राखी. आपण मनी मॅग्नेटचं ब्रेसलेट घालतो बरोबर, पण ह्या ह्याच्यामध्ये मनी मॅग्नेट राखी आपण आणलेली आहे. या मनी मॅग्नेट राखीमध्ये तुम्हाला ग्रीन एव्हेंचुरिन, पायराईट, सिट्रीन आणि टायगर्स I हे चार क्रिस्टल्स मिळत असतं. आणि हे जे चार क्रिस्टल्स आहेत याचा जो उद्देश आहे ना की पायराईट म्हणजे पैसा किंवा ज्या लक्ष्मीप्राप्तीच्या ज्या गोष्टी आहेत ते खेचून आणण्याचं काम ते करत असतं. त्याचबरोबर सिट्रीन, सिट्रीनचा अर्थ काय, तर सिट्रीन जे आहे आपल्यातला कॉन्फिडन्स जो आहे तो बिल्डअप करतो, कुठलंही काम करण्याचं, निर्णय घेण्याची जी क्षमता आहे ती वाढवते. त्याचबरोबर ग्रीन एव्हेंचुरिन म्हणजे तुम्ही जे काही काम करत असाल, तुम्ही ज्या काही गोष्टी करत असाल त्यामध्ये समजा काही कोणी एखादे काही ऑर्डर्स घेता, तुम्ही कुठल्या इव्हेंटला जाता किंवा तुम्ही कुठल्या तरी समजा काही जॉब करताय तर तुम्हाला प्रमोशनची संधी मिळणे किंवा तुम्हाला ऑर्डर्स मिळणे किंवा तुम्हाला कस्टमर मिळणे, या सगळ्यासाठी ग्रीन एव्हेंचुरिन काम करतो. जॉब मिळत नाही आहे, जॉब मिळण्यासाठी ग्रीन एव्हेंचुरिन. ज्यांना जॉब मिळत नाही, ज्या बहिणींना वाटतं की माझ्या भावाला जॉब मिळावा, तो जॉबमध्ये परमनंट व्हावा, त्याने ग्रीन एव्हेंचुरिनचा अखंड ब्रेसलेट घालावं, त्यांनी ग्रीन एव्हे एव्हेंचुरिनचा अखंड पूर्ण ब्रेसलेट धारण करावं, कारण त्याचे खूप अप्रतिम रिझल्ट आहे. त्याचबरोबर राहिलं टायगर्स I. Tigers I म्हणजे तुमच्या कामामध्ये लक्ष वेधून तुम्हाला त्या गोलपर्यंत पोहोचवण्याचं काम, त्या ध्येयापर्यंत पोहोचवण्याचं काम टायगर्स I करतं. तर ही जी मनी मॅग्नेट राखी आहे ही जेव्हा तुम्ही तुमच्या भावाला बांधाल तेव्हा भावाला बांधताना मनात हीच इच्छा प्रकट करायची आहे की माझा भाऊ खूप छान पद्धतीने त्याची प्रगती व्हावी, त्याचा कॉन्फिडन्स वाढावा, त्याला खूप काही काम मिळावं, तो त्याच्या आयुष्यात यशस्वी व्हावं आणि त्याला भरपूर साधन, भरपूर पैसे त्याच्या आयुष्यात त्यांनी भरपूर कमवावं, अशी जर भावना तुम्ही मनात ठेवली तर नक्कीच त्याचा छानपैकी वापर होईल. आणि तुम्हाला सांगते, ही जी मनी मॅग्नेट राखी आहे ही मग राखी झाली तर काय करायची, तर हे तुम्ही कंटिन्यूसुद्धा घालू शकता.
किंवा नंतर याचे जे क्रिस्टल्स आहेत हे क्रिस्टल्स तुम्ही तुमच्या वॉलेटमध्ये किंवा तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये किंवा तुम्ही तुमच्या खिशामध्ये, तुम्ही तुमच्या ऑफिस बॅगमध्ये, तुमच्या जिथे तुमचा जो टेबल आहे तिथे ठेवू शकता. कारण हे क्रिस्टल्स आहेत, त्याला काही काढून ठेवायची गरज नाही, काही नाही, कारण हे एका प्रकारे ब्रेसलेट टाईपच तयार होईल. तुम्ही हे तुमच्या जवळ जरी ठेवलं तरी चालण्यासारखं आहे, खिशात ठेवलं तरी चालण्यासारखं आहे, घालून ठेवलं तरीही चालण्यासारखं आहे. किंवा नंतर तुम्हाला ह्याचं काही ब्रेसलेट बनवून घ्यायचं, याला कशामध्ये ओवून घ्यायचं आहे, हातात घालायचं आहे, तसंही करू शकता. कारण हे क्रिस्टल्स नंतर वाया जाणार नाही आहेत, तर हे कायमस्वरूपी तुमच्या कामालाच येणार आहेत, कारण हे तुम्हाला साधन आणून देणार आहेत, संधी आणून देणार आहेत. त्याचबरोबर यामध्ये आपल्याकडे सेवन चक्र आहे. बघा, बऱ्याच जणांमध्ये बऱ्याचशा ह्याच्यामध्ये वहिनीला किंवा बहिणीला सुद्धा राखी बांध, बहिणी बहिणींना पण राखी बांधतात. तर सेवन चक्रा जी राखी आहे, एखाद्याचे मानसिक संतुलन समजा स्टेबिलिटी नाही आहे, सुधरत नाही आहे, खूप निर्णय घेता येत नाही आहे, अशा वेळेस सेवन चक्रा राखी सेवन चक्रा राखी तुम्हाला वापरायची आहे. सेवन चक्रा राखी तुम्ही बांधू शकता, कारण सेवन चक्रा राखी ही मानसिक स्तरावर, हेल्थवर, मानसिक स्तरावर तुम्हाला खूप मदत करते. आणि ही सेवन चक्रा राखी जी आहे ही आपलं कुठलंही काम करण्याआधी स्वतःला बॅलन्स करण्याचं काम, स्वतःला चांगल्या पद्धतीने त्यासाठी तयार करण्याचं काम आपल्याला ही सेवन चक्रा राखी करत असते. त्यानंतर तुम्हाला मी आता मनी मॅग्नेट दाखवली. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याला असं वाटतं की आपल्या भावाला नजर लागू नये, कुठलाही नकारात्मकतेचा त्रास होऊ नये, त्यासाठी ही जी राखी आहे स्पेस स्पेसिफिकली नेगेटिव्हिटीसाठी.
भावाला कुठलाही.
नेगेटिव्हिटी म्हणजे तुम्हाला असं वाटतं की त्याला सारखी नजर लागते, त्याचं कुठलंच काम होत नाही, विचित्र व्यसनामध्ये तो अडकलेला आहे, विचित्र वाईट संगतीमध्ये तो अडकलेला आहे किंवा त्याचं कुठेच काही काम होत नाही, अशा वेळेस तुम्हाला टायगर्स आहे, त्याचबरोबर नेगेटिव्हिटीचं ब्लॅक टोर्मलिन आणि त्याचबरोबर ग्रेमध्ये हावलाईटचं यामध्ये स्टोन ॲड केलेलं आहे, ज्यामध्ये नेगेटिव्हिटीपासनं, नकारात्मकतेपासनं तुम्हाला तुमच्या भावाला लांब ठेवता येईल. त्यामुळे ही एक राखी जी आहे ही तुम्ही नेगेटिव्हिटीसाठी बनवलेली आहे. तर ही राखी जी आहे एव्हिल आय पण म्हणू शकता याला, एव्हिल आयनुसार हे काम करत असतं, नेगेटिव्हिटीसाठी हे तुम्हाला खूप छान पद्धतीने काम करणार आहे. त्याचबरोबर बघा, आपल्याला वाटतं की आपल्या भावाच्या आयुष्यामध्ये धनाचा वाढ होत राहावा. बऱ्याच जणांना वाटतं की मी माझ्याकडे झिबू कॉईन ठेवलेला आहे, पण झिबू कॉईन एवढा मोठा कुठे ठेवावा, कसं काय करावं, त्यासाठी आपण छोटे बनवून घेतलेले आहेत. म्हणजे नंतर तुम्ही हे राखीतला काढून घेतला आणि खिशात ठेवला, वॉलेटमध्ये ठेवला तरीही चालेल, म्हणजे त्याचाही उपयोग तुम्हाला होईल आणि त्याचाही वापर तुम्ही करू शकाल. म्हणजे ही जी आहे राखी, याचं जे जो स्टोन आहे किंवा ह्याच्यातला जो झिबू स्टोन आहे तो झिबू स्टोनसुद्धा तुम्ही तुमच्या भावाला वाप वापरायला देऊ शकता. आधी राखी बांधायची आणि नंतर तो तुम वापरायला घेऊ शकतो. ब्रेसलेटमध्ये किंवा खिशामध्ये अशा पद्धतीने त्याचा वापर होऊ शकतो. यामध्ये बघा एक राऊंड झिबू आहे आणि त्याचबरोबर एक स्क्वेअरमध्ये सुद्धा आहे. आणि हे जे अंक असतात, हे अंक जे असतात ह्याला एंजल नंबर्स म्हणतात, कारण हे एंजल नंबर्स आपल्या लाईफमध्ये भरपूर प्रमाणात बदल आणत असतो. आणि हे जे एंजल नंबर्स जे आपल्या जेव्हा आयुष्यात बदल आणतो ना, तेव्हा खूप काही गोष्टी बदलल्यासारख्या दिसतात, ज्यामध्ये तुमची प्रगती होत नसेल, तुम्ही कुठे थांबलेले असाल, निर्णय घेण्यात तुम्हाला त्रास होत असेल, त्या सर्व गोष्टींसाठी ही झिबूची राखी तुम्हाला खूप छान हे करेल. तुम्हाला तुमच्या बहिणीला गिफ्ट द्यायचं आहे, तुम्ही झिबू कॉईन गिफ्ट देऊ शकता, तुम्ही पायराईट कॉईन गिफ्ट देऊ शकता, तुम्ही रोज क्वार्ट्स कॉ कॉईन गिफ्ट देऊ शकता. कारण रोज क्वार्ट्स जे आहे ते नात्या संबंधांमध्ये त्यामध्ये जे काही दुरावे निर्माण झालेले आहे त्याला दूर करण्याचं काम करतं, त्याला सुध म्हणजे सुधारण्याचं काम करत असतं. हा जो झिबू कॉईन आहे हा झिबू कॉईन तुम्हाला तुमच्या आयुष्यातल्या चांगल्या संधींना ओढून आणण्याचं काम करतं. तुमच्याकडे भरपूर संधी येतात, संधी प्राप्त होते आणि तुम्ही त्यानुसार काम करू शकताल. आणि फक्त काम करून चालेल का, तर पैसाही यायला हवा, म्हणून पायराईटचा कॉईनसुद्धा घेतात. आता ह्याची एक सेवा आहे, जी सेवा आपण जी आहे मनी अट्रॅक्शनसाठी एक सेवा असते किंवा लक्ष्मी प्राप्तीची एक सेवा असते, ती लवकरच तुम्हाला मी करून दाखवणार आहे. त्यामध्ये पायराईट स्टोनसुद्धा असतो, तो पायराईट स्टोनसुद्धा तुम्ही घेऊ शकता. सगळ्यात महत्त्वाचा जो कॉम्बिनेशन आहे तो म्हणजे पायराईट स्टोन आणि झिबू कॉईन. पायराईट स्टोन आणि झिबू कॉईन हे तुमच्या आयुष्यात संधी खेचून आणते आणि पैसाही खेचून आणतो. ह्या दोन्ही गोष्टी खूप छान आहे. आता बरेच जण जे आहे ह्याचा कॉम्बो घेतात, ह्याचा पूर्ण कॉम्बो घेतात, म्हणजे पायराईट स्टोन आणि pyrite coin, rose quartz coin आणि झिबू कॉईन हा पूर्ण चारचा सेट येतो. हा चारचा सेट पण तुम्ही घेऊ शकता, जो तुम्ही तुमच्या बहिणीला देऊ शकता, ती तिच्या घरात वापरू शकते, तिच्या मिस्टरांसाठी, तिच्या घरच्यांसाठी, मुलाबाळांसाठी, तिच्या घरातल्या ग्रोथसाठी तुम्ही तिला बहिणीला गिफ्ट म्हणून हा चारचा सेट देऊ शकता किंवा एखादा त्याच्यातली एखादी वस्तू पण देऊ शकता. पण खूप सुंदर प्रभावी सेवा आहे या चारही गोष्टींची. ती सेवा पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच मी तुम्हाला दाखवणार आहे आणि ती सेवा खूप प्रभावी अशी सेवा आहे की तुम्हाला त्यातनं छान असे रिझल्ट्स मिळतात. तर नक्की तुम्हाला जर का हवे असतील तर आपल्याला सेवन चक्रा राखी आपल्याकडे अवेलेबल आहे, मनी मॅग्नेट राखी अवेलेबल आहे, नेगेटिव्हिटीसाठी दूर करण्याची राखीसुद्धा अवेलेबल आहे, त्याचबरोबर झिबू राखी पण अवेलेबल आहे. तर तुम्हाला जी हवी त्यासाठी फटाफट दिलेल्या नंबरला व्हॉट्सॲप करायचं आहे आणि तुमच्या ऑर्डर्स बुकिंग करून घ्यायच्या आहेत. सगळ्यांनी महत्त्वाच्या गोष्टी आहे, लवकरात लवकर ऑर्डर बुकिंग करा, कारण जेवढा लवकर बुकिंग कराल तेवढा लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला त्यानुसार पुढच्या गोष्टींची प्लॅनिंग लवकरात लवकर करता येईल. चला भेटूया परत पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्यायची आहे आणि त्याचबरोबर लवकरात लवकर बुकिंग करायची आहे, सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, बेल नोटिफिकेशनवर क्लिक करायचं आहे, ऑलवर क्लिक करायचं आहे आणि आपले व्हिडिओज जे काही येतील, लाईव्ह जे काही येतील त्याचं नोटिफिकेशनसाठी ते खूप गरजेचं आहे. चला भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.